एवढा सरळ सोपा होता दिशा साल्यांच्या वडिलांनी काल कोर्टामध्ये एक अॅफिडेव्हिट दिलेला आहे पिटिशन दाखल केलेलं आहे आणि त्यांनी जी काही मागणी केलेली आहे त्या अनुसार सभागृहाच्या माध्यमातून आमचे सदस्य अमित आणि आमचे आमदार यांनी एकत्र मिळून सरकारकडे मागणी एवढीच केलेली आहे के की सुप्रीम कोर्टच्या आदेशानुसार कोण कुठल्याही आमच्या भगिनींवर माता भगिनींवर अगर बलात्काराची बलात्कार अगर आरोप बलात्काराचा आरोप कोणावरही करतात तर लगेच तात्काळ आरोपीला अटक करून कारवाई करावी असं सुप्रीम कोर्टची जजमेंट आहे अगर राज्यामध्ये देशामध्ये एका सगळ्या जणांना तो अगर न्याय लागतो मग ज्यांची ज्यांची नाव दिशा साल्यांच्या वडिलांनी घेतलेली आहे माझ्या मुलीच्या सामूहिक बलात्कार करून खून केला असा अगर आरोप ह्या लोकांवर झालेला आहे तर सुप्रीम कोर्टच्या त्या जजमेंट प्रमाणे अन्य लोकांना जो काही न्याय लागतो तो त्या तिघांवर लावावा एवढीच मागणी सभागृहांनी केली आणि त्या अनुसार ग्रह मंत्री आमचे योगेश कदमजीने सकारात्मक पद्धतीने हे सरकार म्हणून आम्ही कोणालाही पाठीशी घालणार नाही कोणाचेही राजकीय दबाव सहन करणार नाही अशी भूमिका सरकार म्हणून आम्ही तिथे समोर नोंदवलेली आहे हे त्यांचं वैयक्तिक मत आहे आपण त्याला आपला वैयक्तिक मत आहे कोणाला किती ह्या केसची माहिती आहे हा संशोधनाचा विषय आहे म्हणून त्यांना त्यांचं वैयक्तिक मत मांडण्याचा अधिकार आहे मुळामध्ये एसआयटीच्या प्रमुख म्हणून एसआयटी मध्ये शिमाजी आप्पा नावाचा एक अधिकारी होता जो शिमाजी आढाव शिमाजी आडाव, आडाव नावाचा अधिकारी होता तो त्या केसमध्ये इन्वॉल्व्ह होता जेव्हा ती केस झाली आमच्याकडे माहिती आहे की तो त्या केस मध्ये त्यांनी सगळा कव्हर अप करण्यामध्ये मदत करत होता तर मी एवढे पत्र लिहिलेलं तुम्ही मला इन्क्वायरीसाठी कोणाच्या समोर बोलवत आहे तर जो त्याच्यावर आम्हाला संशय आहे त्याच्या समोरच आम्ही जाऊन आम्ही माझी माहिती द्यावी पुरावे जावे त्यानं तो उचलणार आणि आरोपींना देऊन टाकणार ही माहिती आहे का तुमच्याकडे अर्धवट माहितीच्या जोरावर मग आपल्या बातम्या चालवणार टीआरपी वाढवणार नेहमी सारखं तो जजमेंट आलेला आहे म्हणून आपल्याला तरुण पत्रकार म्हणून आपल्याला मी विनंती करतो थोडा आपला अभ्यास वाढवावा थोडे कायद्याचा अभ्यास आपणही करावा आम्ही पण तरुण राजकारणी म्हणून जेव्हा आम्ही सभागृहात आलो तेव्हा आम्ही कायदे नियम आयुष्य अभ्यास केला जेणेकरून सभागृहामध्ये किती बोलायचं काय बोलाय आम्हाला कळतं प्रत्येकाने आपल्या आपल्या पद्धतीने थोडा कायद्याचा अभ्यास केला आता ज्याचा उल्लेख मी सभागृहामध्ये केला की बाबा जजमेंट आहे सुप्रीम कोर्ट कुठलं कोणावरही अगर विनयभंगाचा किंवा बलात्काराचा आरोप झाला किंवा कोणावरही होईल पहिल्यांदा पहिला त्याला अटक करायला लागतं आणि त्याची चौकशी करायला लागते अगर अन्य लोकांना तो न्याय लागतो तर मग ज्यांची तीन नावं काल दिलेली आहेत त्याच्या वडला नाही तिच्या अटक करून चौकशी करावी असं सभागृहाने ग्रह खात्याच्या राज्यमंत्र्यांकडे मागणी केलेली आहे त्यानुसार ते निर्णय आहे कारण का देशामध्ये आपला काय देशा देश आपला कायद्याने चालतो आणि कायद्यानुसार अगर तुम्ही उर्वरित लोकांना एक कायदा लावत असेल असाल आणि एकाच व्यक्तीसाठी अगर कायदा मोडून पण माता भगिनींबद्दल हा माता भगिनींबद्दल बहिणीने आमचं हे राज्य आणलेलं म्हणून त्यांना सुरक्षा देणं हे आमचं काम आहे म्हणून असे जे काही चित्रपटामध्ये शक्ती कपूर जसे असतात ना ते अगर इकडे तिकडे अगर फिरत असतील ना कलानगर आणि या परिसरामध्ये त्यांना तात्काळ अटक करायला पाहिजे माता भगिनींना सुरक्षित वाटलं पाहिजे कारण तर तो अगर आमदार असेल तो दबाव हा जे आणू शकतो तेच दिशा यांच्या काल वडिलांनी सांगितलेलं आहे की आमच्यावर दबाव आणला गेला किशोरी पेडणेकरला आमच्याकडे पाठवलं गेलं त्यांना त्यांच्याकडून राजकीय दबाव होता मग असा व्यक्ती अगर आमदार असेल तर उद्या तो कुठल्याही पद्धतीने काही प्रयत्न करू शकेल म्हणून अशा आणि अशा कलंकित व्यक्तींना नैतिकतेच्या आधारावर हो। आता नैतिकता किती आहे हे आम्हाला लोकांना विचार आम्ही एकोणचाळीस वर्ष राहिलेलं आहे नैतिकतेच न पण नाही पण अपेक्षा ठेवायची आपण थोडी अशा राहायचं नैतिकतेच्या आधारे असं काय येऊन बोलत नाही आदित्य ठाकरे तर बाबा माझं नाव आलंय माझ्यावर आरोप झालाय जोपर्यंत माझ्यावर आरोप क्लिअर होत नाही तोपर्यंत मी आमदार म्हणून आणणार नाही दा वारंवार हे नितेश राणे आणि सगळेजण वारंवार येत आहेत माझ्यावर आरोप करतायत त्याला एकदाच एकदाच हे सगळे आरोप मी स्पष्ट करतो क्लिअर करतो मी आठ जून रात्री कुठे होतो तेरा जून रात्री मी कुठे होतो मी दिशा साल्यांना ओळखतो की नाही की त्या दिवशी माझं टावर लोकेशन काय होतं हे सांगून टाकावं हो ना माझं म्हणणे वारंवार आरोप होत आहे दोन तीन वर्षापासून आरोप होत आहे आपण का तो काळा ठपका लावून देतो याचा विचार आदित्य ठाकरेंनी कुठेतरी केला पाहिजे ह्याच्यातून पळवाट काढून उपयोग नाही आहे शेवटी एक खून आणि बलात्कार आणि खून झालेला आहे त्या मुलीला न्याय देणं हे आमच्या सगळ्यांचं काम हे काय राजकीय मुद्दा नाहीये आपल्या घरातली एक मुलगी विचार अत्याचार होऊन तिचा खून झालेला आहे तर मला असं वाटतं की अगर त्यांना अगर वाटत असेल की कोण त्यांना टार्गेट करताय त्यांच्या राज आज... त्यांनी बाहेर येऊन स्पष्टता द्यावी ना पळतात कशाला आहे काल मी बघत होतो तुमचे सगळे चॅनलवाले कधी नेहमी तावा तावाने बोलणारे भास्कर जाधव पळवत होते आमचे सुरेश सुरील प्रभू कानावर फोन लावून न वाजणारा फोन कानावर लावत होते आणि कुठेतरी बळकीकडे निघून जात होते पळतात कशाला आहे पळताल तरी येऊन सांगायला का नितेश राणे खोटं बोलतोय बाकी हे सगळे खोटं बोलतोय दिशाशाल्यांचे वडील खोटं बोलतोय सांगून टाका क्लिअर करून टाका आम्ही माफी मागतो ना महाराष्ट्राची त्यांची माफी मागू तुम्ही पाहायची आहे आम्हाला नका उत्तर देत बसून तुम्हाला जास्त त्रास नाही देणार तुम्हाला जे बोलायचंय कोर्टात सांगा कोर्टात सांगा किंवा दिशाशाल्यांचे वडील पण आता खोटं बोलतायत ज्यांची मुलगी गेली आहे ना ते वडील पण आता खोटं बोलताय सांगून टाका कोर्टात आम्हाला काय जेव्हा तुला माहिती मालवणी पोलीस स्टेशन मध्ये आम्हाला इन्क्वायरी साठी बोलवलेलं तेव्हा राणे साहेबांनी ऑन रेकॉर्ड इथे की उद्धवजींचे दोन वेळा फोन तेव्हा राणे साहेबांना आलेले की दोन आहेत माझ्या मुला काय झालं असेल तर ते त्याला वाचवा मदत करा असं ऑन रेकॉर्ड सांगितलं होतं राणे नारायण राणे साहेब कोण बोलतील याबद्दल आदित्य ठाकरे आता परत एक वर्षाने परत विचारणार का आदित्य ठाकरे आता राजभवन राजभवनामध्ये प्रतिक्रिया पंचवीस वर्षाची असून त्या मुलगीला न्याय भेटला पाहिजे ना मग येऊन ना सगळ्यांना की बाबा तिच्या वडील पण कुठं बोलतो आठ जून ला तू कुठे होत याचा त्याचा कॉल रेकॉर्ड दाखव मोबाईल टॉवर लोकेशन दाखवून दे ओपन अँड शट केस आहे ओपन अँड शट केस आहे चला थँक्यू सर थँक्यू